नमस्कार, आज आपण पाहूया उत्तराभाद्रपदा या नक्षत्राची माहिती. उत्तराभाद्रपदा नक्षत्राचा स्वामी आहे शनी आणि इथे चारही चरण मीन राशीमध्येच येतात. राशी स्वामी आहे गुरु, त्यामुळे या नक्षत्रावर शनी आणि गुरु यांचं वर्चस्व दिसतं. हीच गोष्ट आपण पूर्वाभाद्रपदामध्ये पण बघितली होती, फक्त तिकडे उलट होतं. म्हणजे राशीस्वामी शनी होता आणि नक्षत्रस्वामी गुरु होता. त्यामुळे दोन्ही नक्षत्रांवर शनी गुरुचा प्रभाव आहे, तरीही दोन्ही एकसारखी नाहीत. कारण उत्तराभाद्रपदा हे जलतत्वाचं नक्षत्र आहे. हे संपूर्णपणे मीन राशीत येतं आणि मीन रास देखील जलतत्वाचे आहे. त्यामुळे उत्तराभाद्रपदामध्ये प्रेमळपणाचा, हळवेपणाचा प्रभाव जास्त दिसून येतो. ह्या लोकांकडे पॉझिटिव्हनेस खूप असतो. ज्यावेळी ह्या व्यक्ती प्रेमात पडतात ना, त्यावेळी त्या व्यक्तीला अंतर देत नाहीत. पण जर कोणी ह्यांच्या मनातून उतरलं तर त्या परत त्या व्यक्तीला आयुष्यात थारा देत नाहीत. तसंच या लोकांनी एखादं पॅशन ठरवलं, एखादी गोष्ट मिळवायची असं ठरवलं तर ती गोष्ट ही लोकं मिळवतातच. यांचा फोकस अगदी फिक्स असतो, ठाम असतात. फ्लेक्झिबिलिटी थोडी कमीच असते असं म्हणू शकतो, म्हणजे नसतेच जवळजवळ. ही लोकं महत्त्वाकांक्षी आणि ध्येयवादी असतात. उत्तराभाद्रपदा नक्षत्राकडे शनीची चिकाटी, संयम, मॅच्युरिटी आणि शनीचा धीमेपणा पण येतो. म्हणजे करू आरामात, काय घाई आहे, अशी यांची वृत्ती असते. आणि गुरुची बुद्धिमत्ता, शहाणपणा, एक प्रकारचा उदारपणा देखील असतो. या कॉम्बिनेशनमुळे ह्या लोकांकडे सेवावृत्ती देखील असते. ही लोकं धाडसी असतात, कर्तृत्ववान पण असतात. उत्तराभाद्रपदा नक्षत्रामध्ये जन्मलेल्या व्यक्तींनी आध्यात्मिक साधनेचा मार्ग स्वीकारला तर ह्यांना लवकर यश मिळू शकते. या व्यक्ती मनाने हळव्या किंवा सॉफ्ट असतात, गोड बोलणारे असतात. त्यामुळे ही लोकं उत्तम काउन्सिलर होऊ शकतात. मीन राशीचं एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे बदल न आवडणे. ते ह्या नक्षत्रामध्ये जास्त दिसून येतं. तसंच परंपरा पाळणे ह्यांना जास्त प्रिय असतं. उत्तराभाद्रपदा नक्षत्रामध्ये जन्मलेल्या व्यक्तींना रागावर ताबा ठेवणे हे चांगल्या प्रकारे जमतं. राग येण्याचे प्रसंग किंवा तो जो काय भांडणाचा प्रसंग असेल ना, तो प्रसंग ही लोकं अतिशय समजूतदारपणे हाताळू शकतात. उगीचच वाद घालणे, विषयाचा कीस पाडणे ह्यांना आवडत नाही. जे काय असेल ते स्पष्ट बोलून मोकळे होतात, उत्तर एका वाक्यात देतात, विषय संपवतात. ह्या लोकांना ना फार कष्ट करावे लागतात किंवा कष्ट करण्याचा यांचा स्वभावच असतो. कुठलीही गोष्ट त्यांना सहज मिळत नाही, त्यामुळे ते अंगवळणी पडून जातं. त्यामुळे ह्यांना ना यश मिळताना खूप वेळ लागतो.
ही लोकं सदाचारणी, विद्याव्यासंगी असतात. यांना समाजकार्याची आवड असते. परोपकार सहजपणे करतात. त्यात काही विशेष केलं आहे असं त्यांना वाटत नाही. ह्या लोकांवर काही धाडस दाखवण्याचा प्रसंग आला तर तोही ते उत्तम प्रकारे निभून नेऊ शकतात. खरं तर यांच्या देहबोलीवरून ही लोकं धाडसाचे कोणतेही काम करू शकतील असे वाटत नाही, पण जर प्रसंग आला तर तो उत्तम प्रकारे निभावतातच. या लोकांची जीवनशक्ती, रोगप्रतिकारशक्ती ही मध्यम असते. यांचा बांधा प्रमाणशीर असतो, उंची मध्यम असते, भव्य कपाळ असतं आणि ह्यांच्या चेहऱ्यावर बौद्धिक तेजाची एक सुंदर झळाळी दिसून येते. आवडली का माहिती? आवडली असली तर कॉमेंट्स करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज करा. व्हिडिओ पूर्ण बघा, खालचा बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.